आकाश भाऊ, सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपले YouTube channel JUNNAR ONION EXPORTवर. आकाश परदेशी उर्फ गोटू परदेशी, जुन्नर शहरात सध्या काही लोक जाणीवपूर्वक तुमच्याबद्दल पैशांची मागणीचे आरोप पसरवत आहे. हे आरोप सत्य आहेत की जाणीवपूर्वक पसरवलेली अफवा आहे?
हे जाणीवपूर्वक आहे. कसं आहे की पैसे ते म्हणतात आहे का मी 30 लाख रुपये मागितले. सर्वात आधी तर जनता वेगवेगळे बोलतात, ते कोण 30 लाख रुपये बोलतोय, कोण 25 लाख रुपये बोलतोय, कोण 15 बोलतोय, कोण 75 बोलतोय. जाऊन द्या, भाव गोटू परदेशीचा वाढतोय तो नाही, पण हे तुम्हाला सांगतो का खोटं आहे. कारण की मी मागितले असते तर मी एकच रक्कम सांगितली असती आणि त्यांनी एकच रक्कमेचा अफवा केला असता, बरोबर. याच्यात काय झालं आहे की त्यांना सत्ता स्थापन करण्यासाठी कोणत्या स्तरावर पडले बघा तुम्ही. त्यांनी घेतलं, काय घेतलं काय नाही ते मला काही बोलायचं नाही, कोणाला घेतलं काय घेतलं. त्यांचा एकही माणूस माझ्यापाशी आला नाही की विश्वासात घेतला नाही की आमच्या संघ ये. माझ्याकडं मीच गेलो, तो बोलले आमचे 12 झालेले आहेत, आमची 12 लोकं झालेली आहेत, तुला यायचं असेल तर ये, असे त्यांचे वाक्य होते. म्हटलं ठीक आहे बाबांनो, मी विचार करून तुम्हाला सांगतो. मी विचार करायला टाईम घेतला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला कळालं की त्यांनी हे केलं, स्थापन करून टाकलं. त्याच्यानंतर त्यांनी हे जे घेतलेला व्यक्ती आहे त्याबद्दल ते कसं पचवायचं, तर आता खापर कोणावर फोडायचं यांना. मग ठीक आहे, मी नाही नव्हतो येत तर BJPचे आमचे अनिल मामा होते, त्यांना मागणी घालायची, ते आले असते. हां, नंदू शेठ होते, त्यांना बोलवायचं होतं, ते आले असते. मग यांनी तो दुसरा पर्याय निवडला का? ठीक आहे, निवडला. तर आता खापर कोणावर फोडायचा? तर गोटू परदेशी. कसं पसरायचा की आम्ही तर त्याला बोलवलं, बोलवलं ना तुम्ही. एक महिन्यात मला कॉल हिस्ट्री काढायची तुमची, कोणत्याही पदाधिकारी असू दे, कोणीही असू दे, मला बोलवलं, मला विश्वासात घेतलं का, मला बोलले का? मला बोलले तर एकदा बोलवलं आणि बोलले की आमचे 12 झालेले आहेत, 12 झालेले आहेत, तुला यायचं असेल तर ये, सत्यसंघ राहा, चांगलं होईल. म्हटलं ठीक आहे, विचार करून सांगतो तुम्हाला. मी अजूनही म्हणजे काल आम्ही गेलो, रजिस्टर करून आलो, अतुल शेठ संघ गेलो, आम्ही एक गट स्थापन केलं. तिथेही तुम्ही बघा, तिथेही अफवा चालू केली की हे अतुल शेठकडनं मी 15 लाख रुपये मागितले. 15 लाख रुपये त्यांनाही मी सांगेल, त्यांनाही बोलवेल की तुम्ही बोला की मी तुमच्याकडून पैसे मागितले का? हां, त्यांना शपथ घ्यायला लावेल. तुम्ही ज्यांना मानतात ना साहेब, त्यांची शपथ घ्या आणि सांगा की मी पैसे मागितले का आणि तुम्ही दिले का. शपथ घेऊन सांगायचं साहेब. तसं हे यांना शांत करताच येणार नाही साहेब. शपथ घेऊन सांगायचं साहेब की तुम्ही मला पैसे दिले का. आणि माझे प्रश्न काय होते, मला विकास काम करायची आहे, मला निधी पाहिजे साहेब तुमच्याकडून, हे माझे शब्द होते. आणि निधी का मी माझ्यासाठी, माझं घर बांधण्यासाठी मागत होतो का? नाही, जनतेसाठी, जनतेच्या भल्यासाठी मला करायचं आहे आणि ते मी करणारच. मला पद असो नसो काही असो द्या, मी ते काम करणार. आणि सर्वात मेन, मी तुमच्याकडे 30 लाख रुपयाची मागणी केली ना, माझ्यासमोर माणूस आणा, रेकॉर्डिंग आणा, किंवा नाही माणूस येऊ शकत ना, रेकॉर्डिंग आणा आणि सांगा की गोटूने 30 लाख रुपये, हे बघ ही रेकॉर्डिंग, गोटू 30 लाख रुपये मागतोय, ही रेकॉर्डिंग मला दाखवा. हे बघा, ही गोसेवाची शपथ सांगतो ना, एवढं जीव लावतो ना, त्यांच्या पायाला लागलं ना तरी मला कुचकुच होती. आता ही प्रेग्नेंट आहे, तिला बाळ होणार आहे, तर आम्ही रात्रभर इकडे झोपून असतो. हे बघा साहेब, इथं तुम्ही बघू शकता आमचे पांघरून आहेत, सगळी पोरं इथं झोपतात. का झोपतो? हां, आम्हाला काळजी आहे, गायांची काळजी आहे, माणसांची काळजी आहे, प्रत्येक याची. तुम्ही पाहू शकता या ग्राउंडवर लावलेली झाडं, हे पोरांनी लावलेली आहे खड्डे घेऊन. इथं हा मोठा झाड वाढला आहे वडाचा, तुम्ही तिथेही बघू शकता, हे आम्ही लावलेले आहेत. केवढा मोठा झाला आहे बघा तो झाड पण, हे आम्ही लावलेले आहेत. आम्हाला काळजी आहे पर्यावरणाची पण, माणसांची पण, सगळ्यांची काळजी आहे. आणि तुम्ही अशा व्यक्तीला बदनाम करताय जो स्वतःचे पैसे मागत नाही लवकर. हां, मला स्वतःचे पैसे मागायला लाज वाटते. हां, तुम्ही हरामाचे पैसे. एकच मिनिट. हां स्वप्नील भाऊ,
साप निघाला.
साप कुठं, घरी काय?
हा, खाली बास्केट.
ठीक आहे ठीक आहे, येतो, एक कामात होतो. बरं जाऊन द्या, येतो लगेच आलो. चला आलो, लक्ष ठेवा त्याच्यावर, 5 मिनिटात पोहोचतोय मी. हो हो, चलो एक मिनट, सांप पकड़ के आएंगे, बाइट बाद में देंगे चाहिए तो.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
नमस्कार जुन्नरकरांनो, आपण पाहू शकता मी साहेबांना सोहेल साहेबांना बोलवलेलं बाईट द्यायला, पण तेवढ्यातच मला एक स्वप्नील कुरेंचा फोन आला की आमच्या मिलमध्ये साप निघाला आहे. तर यांनाही तसंच मी घेऊन इथं आलेलो आहे. चला बघूया कोणता साप आहे, ते बोलतात आहे घोणस आहे, बघूया कोणता आहे. हो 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 हो,
इथं होतं रे, आम्ही इथून काढून येत होतो आणि ते तिथं गेलं.
हुक बी आहे का काय असं मागं ओढायला त्याला?
घोणस आहे, घोणस.
पाहू शकताय, तुम्हाला दिसतोय की मोबाईलमध्ये नाही. हे बघा, इथे तो साप खाली बसलेला आहे, घोणस आहे, अतिविषारी, भारतातला खूप विषारी साप आहे.
घोणस आहे, काहीतरी खाल्लंय. हुक लागणार हो, हुक लागणार मोठं.
बघूया, हे बघा, तुम्ही आवाजही ऐकू शकता त्याचा आता.
हो, लंब आहे काय?
हे बघा, क्लिअर दिसतंय, आवाज ऐका आता.
कुकरच्या शिट्टीसारखा आवाज असतो. दिसताना त्याच्या अंगावर ते रुद्राक्षाच्या माळासारखं दिसतंय का ते, आणि चिचकुळ तोंड असतं. अतिविषारी साप आहे, घोणस, तुम्ही पाहू शकता. आणि हे वातावरणात एवढं मिक्स होतो की तुम्ही बघा, आता तुम्हाला दिसतोय का तो साप आहे म्हणून? असं गवतात किंवा सुकलेल्या पानात तर दिसत सुद्धा नाही, आणि त्याच्यावर पाय पडतो आणि पाय पडला की एका सेकंदाच्या अर्ध्या हिश्श्यामध्ये जाऊन चावून त्याच्या जागेवर परत येऊ शकतो. बघा, आवाज तुम्ही ऐकू शकताय, आवाज तुम्ही ऐकू शकताय. आणि किती अडचणीत एक सर्पमित्र किती अडचणीत विनामूल्य काम करतोय मी, एवढ्या अडचणीत. उद्याला काही बाईट झालं तर माझं काही पॉलिसी नाहीये की काही नाहीये, तरी लोक अशी बदनामी करताय. खरं तर मी साहेबांना बाईट द्यायलाच बोलवलेलं, त्याच्यावर चर्चा करू आपण, पण मी आता जरा नीट चांगल्या पद्धतीने साप पकडतो, मग त्याच्यावर आपण चर्चा करू गोठ्यावर जाऊन. त्याचा आवाज ऐकू शकता तुम्ही. एक लकडी आवाज ऐकू शकता तुम्ही, कुकरच्या शिट्टीसारखा. आणि ते आता अटॅकिंग मोडमध्ये आहे. जेव्हा ते एटोळा घालून बसली आहे बघा, तर ते एटोळा घालून असं बसते, एका सेकंदाच्या अर्ध्या हिश्श्यामध्ये जाऊन जाऊन त्याच्या जागेवर परत येऊ शकतो. सॉरी,
देख क्या संभाल संभाल, क्या पकड़ू क्या? रुक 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 रुक, गड़बड़ मत।
जाली के नीचे से कैसे निकालने की हुक नहीं है का? हुक एखादा
रुक ना।
जिबे भाई देखो हुक लेता काट के ये हुक ले लेना काट के।
रुक रुक, थोड़ा एक मिनट छोड़. हाँ उसका क्या करता? छोड़, उठा उठाओ रे, बड़ी लकड़ी दे, वो दे दिनेश तेरे हाथ में, बीच में मुंह इसका.
अरे पकड़ा.
हा.
ऊपर देखा, आराम से. ओरडत नाही ते.
रुक, लकडा मत छोडू. हा हा, छोड द्या.
मागं बघा.
एखादी बरणी असेल तर द्या बरं.
लवकर दे.
बरणी आहे का?
बहुत बड़ी साईज आहे.
खूप मोठी साईज आहे, फिमेल आहे मला वाटतंय. आणि आताच मीटिंग पिरियड झालाय त्यांच्या 2 महिन्याआधी. तर मला अशी शक्यता आहे अशी हा की ही प्रेग्नंट असू शकते, कारण की एवढी फुल साईज.
आहे का बरणी आहे?
आणि दुसरे सगळे साप तुम्ही बघू शकता की अंडे देतात आणि हा जो साप आहे हा असा साप आहे की डायरेक्ट पिल्लो देतो. पिल्लू डायरेक्ट 30-40 पिल्लू देतात. आतापर्यंत रेकॉर्ड आहे की 70 पिल्ल दिली आहेत
आपल्या भागात.
आपल्या भागातच 70. पिंपरी या ठिकाणी हे केलेलं आहे.
रुक रुक रुक, कोणता मोठं
हो,
हाताने सरळ.
दूर आहे का?
घ्या बरं इकडे घ्या. दे दे पहिले द्या. चांगली आहे ना बरणी?
हा.
फोडणे की इसको ये करना है
हे झाकण कुठे?
हे झाकण ते झाकण.
आवाज लय येतो त्याचा.
ते आता सांगतीये का मी खूप खतरनाक आहे, माझ्यापासून लांब राहा. जसं नाग फणा काढतो ना, आता तुम्ही आवाज ऐकू शकता.
आकाश, इसको एकदम होल्ड करना. नको नको.
नहीं नहीं, बड़ी उसमें 3-4 किलो ऑक्सीजन है और अपन लगेच छोड़ देंगे ना उसको जंगल.
5 किलो.
नाही.
धन्यवाद धन्यवाद. येऊ का?
यांनी पोरांनी लगेच फोन केला ना.
हो, लगेच फोन केला. हे काय बाईटच द्यायची होती आज जरा. ते जुन्नरमध्ये काही अफवा चालू आहेत, काही चुकीचे अफवा चालू आहेत, त्याबद्दल थोडं म्हटलं बाईट द्यावी.
हा, चुकीचे अफवा चालू आहे.
हे आले तेवढ्यात, तर हे आले आणि त्यांचा स्वप्नीलचा फोन आला, बोले आमच्या मिलमध्ये. म्हटलं साहेब पहिलं आपलं काम तो आहे, हे बाईट नंतरही देता येईल, पहिलं साप पकडून येऊ.
नंतर दे.
ते बोले मी पण येतो, चला.
चांगलं काम केलं.
<laughs> म्हटलं चला.
चल.
हो नमस्कार.
डेंजर आहे नाही.
तुम्ही पाहू शकता आत्ताच आम्ही साप धरला. तो साप होता घोणस प्रजातीचा. आतापर्यंत मी 5000 साप पकडलेत, त्याहून जास्त. पण <laughs> लोक बोलत होते का साप पकडून काय तुम्ही नगरसेवक होशाल का? झालो, नगरसेवक पण होऊन दाखवलं. आणि 5000 साप पकडले मी. त्यापेक्षा तुम्हाला सांगतो की 5000 सापांपेक्षा मी 50,000 माणसांचे जीव वाचवले. नाही 50, नाही 5000, 5 लोकांचे तरी आजपर्यंत जीव वाचवले असतील का नाही असतील? हां. आणि आता तुम्हाला एक सांगतो, मी आणि निलेश चव्हाण आम्ही गेलतो इथं साप पकडायला कुरण गावात. तर ती एक वहिनी होते, ते वहिनी प्रेग्नंट होते वाटतं, तर त्यांचा 8वा महिना होता असं ते बोलत होते. आणि ते किचनमध्ये जेव्हा काम करायला गेले, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, तेव्हा जेव्हा किचनमध्ये काम करायला गेले तर ती जी त्यांचा एक रॅक होता असा लोखंडी रॅक, त्याच्यातून ते प्लेट काढायला गेले, तर ते प्लेट काढताना डायरेक्ट नागाने असं फणा केला. फणा केला तर ते एवढे घाबरले का त्यांचा हे आहे ना की ते याच्यावर झालं पोटावर, आणि त्यांना अर्जंटमध्ये डिलिव्हरी करावी लागली. त्या घरात कोण घुसत नव्हतं, त्या घरातून मी त्या सापाला काढलं. असे खूप किती कामं केली आहेत मी, जनतेला सांगणं आता हे झालंय, एवढे कामं केली आहे तरी जुन्नर शहरात माझ्याबद्दल अफवा करतात ते तुम्ही. हां, जनता नाही करत, नेते लोक. जनतेचं काहीच नाही. जनता मला सगळे 3 दिवसात मला 300 फोन आले असतील, गोटू दादा असं असं आहे, खरं आहे का? म्हटलं तुला खरं वाटतंय का? मी तर स्पष्टीकरण पण दिलं नाही, मला माहिती ना. बोले 3.5 लाख रुपये, 30 लाख रुपये बोलतात ना, तू 3,000 पण घेऊ शकत नाही बोले. तू जेव्हा मेहनतीचे पैसे बोले घेत नाही, हां आम्ही देतो तेव्हा तेव्हा घेत नाही बोले तू, तर बोले हे तू हरामाचे घेशील का बोले, असं लोकांचं म्हणणं आहे. असो, आपण बोलू या विषयावर चर्चा करू. पहिले हे सापाला रिलीज करू. आता खूप जण प्रश्न उचलतील की तू साप इकडेच सोडतोय तिकडेच सोडतोय. हाँ, सांप ऐसा चीज है कि पानी के अंदर भी है ना 2-4 घंटे आराम से गुजार सकता है.
ओ दूर हो उनको बोलना, वो दूर हो बोलना, उधर ही आया था.
हाँ. तुम्ही पाहू शकता की जुन्नरच्या लांब किती स्नेक बाईट होतात. आता तुम्ही म्हणशाल का तिथं शेत एरिया आहे म्हणून होतात. आपल्या जुन्नरमध्ये पण खूप अडचणी आहेत. तुम्ही आता पाहिलं कशी अडचणीत मी साप पकडला. जुन्नर शहरात स्नेक बाईट होऊच शकत नाही, कारण की जुन्नर शहरात गोटू परदेशी आहे. एका हाकेवर मी पळून जातो बिनामूल्य. अहो मला पैसेच कमवायचे असले असते तर आत्तापर्यंत एवढी साप धरले, ते जाऊन द्या, मागचे धरले ते धरले. इलेक्शन पिरियडमध्ये 50 सापं धरली मी. मला पैशांची खूप गरज होती, कोणाकडे मी हात पसरवले नाही.
कोणाकडे हात पसरवले नाही, तेव्हा पसरवले नाही, तर आता तर जिंकून आलोय, आता काय पसरवायची गरज आहे मला? हां, लोक अफवा करतात, अहो 50 साप पकडले, 50,000 रुपये असे गोळा झाले असते माझ्याकडे, तेव्हा मी पैशांची हे नाही केलं, तर आता काय करणार? आता तर नाव झालं आहे माझं. जनतेला आव्हान आहे माझं, कृपया करून तुम्ही अफवांवर लक्ष देऊ नका. हात जोडून विनंती आहे. सगळ्यांना माहिती आहे मी कसं आहे ते तर माहितीच आहे, पण जे मोठे लोक आहेत, बाबांनो मी तुमचं काही केलं असेल तर मला सांगा, मी तसं राजीनामा देऊन टाकतो. माझा अंत बघू नका. प्रत्येक गोष्टीचा अंत म्हणजे एखाद्याची एवढी तळतळत घेऊ नका. माझा देव वरतून बघतोय का कोण किती त्रास देत आहे. वरच्यांना घाबरा, त्याच्या ना वो बोलते ना हिंदी में, उसके लाठी को आवाज नहीं है, उसके लाठी को आवाज नहीं है. जिस दिन भी गिरेंगी ना उस दिन सबको मालूम गिरेगा क्या है. नमस्ते सोहेल भाई, किधर थे अपन अभी? क्या बोल रहा था मैं?
ते तुम्ही म्हणत होते विकासाबद्दल, आपल्याला विकास करायचा आहे, तिथं आपला पॉईंट चालू होता.
हा, विकास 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 आणि मेन मुद्दा की पैशांची मागणी. मी पैशांची मागणी केली आहे, ठीक आहे, तुम्ही आणा, माझ्यासमोर सांगा, मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे. मला 528 मतं पडली आहे जुन्नर शहरात. तुम्हाला सांगतो, सगळ्या नगरसेवकांना खर्च झाला आहे, ठीक आहे, कोणाला नाही झालं असेल पण त्यांना झालं नाही आहे, ठीक आहे. हा उभा आहे ना, तर यांनी पूर्ण खर्च याचा केलेला आहे, पण याला खर्च नाही लागला, पण यांनी तर केलेला आहे. माझ्या मागं ना कोणता नेता होता ना कोणता कोणच नव्हता साहेब, तुम्हाला सांगतो बरं का. सगळी ही जी पोरं आहेत ना, ही पोरं आमची सगळी पोरं आणि सगळी म्हणजे जे आमचे मतदार हेच आमच्या मागं होते, तेच माझे नेते होते. तुम्ही पाहिलं का का गोटू परदेशीच्या मागं पुढं एखादा नेता फिरतोय का काय होतंय? हा, अहो ही पोरांची लढाई, ही आमच्या पोरांची लढाई होती, त्या लढाईतून आम्ही जिंकलेलो आहे. हा, आणि तरी लोक अफवा करतात की हे पैसे मागतोय. अहो माझा खर्चच झाला नाही तर मी खर्च कुठून मागणार? हा, दुसऱ्यांना खर्च झाले तर ते खर्च काढू शकतात, त्यांचं कुठून काही करतील ते. माझा खर्चच झालेला नाहीये काही, मी कुठून पैसे मागू?
आकाश भाऊ, तुम्ही जे वारंवार सांगतात आहे की तुमच्यावर आरोप झालेले आहे, तुम्हाला माहिती हे कोण लोक आहेत? तुमच्या पक्षातले लोक आहे की बाहेरचे कोणी लोक आहे जे तुमच्यावर वारंवार आरोप करत आहे?
वारंवार आरोप करतात ते काय ठराविक पक्षाचे नाही, ते आहेत मोठी लोक आहेत. आता काय आहे, भरपूर आहेत काय.
आपण त्या लोकांचे नाव कॅमेऱ्यासमोर घेऊ शकता का?
नाही, माफ करा, ऑन रेकॉर्ड आपण कोणाचं नाव घेऊ शकत नाही की आता काय नाव सगळं माहिती मला कोण काय कसे आहेत, पण आपण कोणाचे नाव घेऊ शकत नाही कारण की आपल्या हातावर पोट आहे. मी पहिले सांगतोय तुम्हाला की मी 500 रुपये रोजचा माणूस आहे. मला पूर्ण विघ्न येतील, माझ्या कामाला अडथळे येतील सगळीकडे. आता बघा तुम्ही, ही बाईट झाली ना तर तो नगरसेवक पण बदली होईल. जो नगरसेवक आता ते करतायत ना, तो नगरसेवक पण बदली होईल. या बाईटची ताकद आहे ही.
ही जनतेची आवाज आहे, माझी आवाज नाही आहे, ही जनतेची आवाज आहे. आणि तुम्हाला 100% सांगतो, सुकृत नगरसेवक शिवसेनेचा बदली होईल, हे बाईटवरून तुम्हाला मी सांगतो, 100% होईल. आणि जनतेनी, सगळ्या जनतेची इच्छा आहे की बाबांनो तुम्ही काय करताय, कसं करताय. आता ते मला बाकीचं काही म्हणायचं नाही आणि काही करायचं नाही, मला फक्त स्पष्टीकरण एवढंच द्यायचं आहे की मी गोसेवक आहे. आणि मला माझ्यावर हे पण आरोप केले गेले की बोले तुम्ही नगरपालिकेपाशी गेले. अहो मप्पाजी आमचे म्हणजे वरिष्ठ आहेत, त्यांचा शब्द आम्ही टाळू शकत नाही. त्यांनी बोलले की आम्हाला गोपूजा करायची आहे, तर तुम्ही आता बघू शकता की गोपूजा करायची तर गो कुठे आहे? परदेशपुरा गोसेवा संघ, इथं गाया आहेत. मप्पाजींनी मला राजकीय हे यांनी कशानेच फोन केला नाही, एक घरचा त्यांचा मुलगा म्हणून मला फोन केला होता मप्पाजींनी. त्यांच्याही बाबतीत अफवा उडवतात ते का बोले मप्पाजींनी तुला 15 लाख रुपये दिले. मप्पाजींनी, अरे मप्पाजी मला देतील का आणि का देतील 15 लाख रुपये? मी सेलिब्रिटी आहे हा, की तिकडे आलो असतो तर पब्लिक गोळा केली असती, मी काय केलं असतं. कशाला मला 15 लाख द्यायचं कारण काय त्यांचा? हा, काय कारण आहे 15 लाख रुपये द्यायचं? का काय सांगायचं आता तुम्हाला सांगतो साहेब की 15 लाख रुपयात त्यांनी फार पूर्ण त्यांना लागल तसं करून टाकलं असताना, अहो पुंगनूर गाया घेऊन आले असते ते, 4 गाया आली असती 15 लाखात, हा आली नसती का? मग काय बोलायचं?
आकाश भाऊ, तुम्ही स्वतःला सामान्य गरीब कुटुंबातून आलेले माणूस म्हणतात. अशा खोट्या आरोपांमुळे तुमच्या कुटुंबावर, समाजात तुमचे प्रतिष्ठेवर काय परिणाम होत आहे?
प्रतिष्ठेवर म्हणजे सगळ्यांना माहिती आहे मी एक सच्चा माणूस आहे, सच्चा माणूस आहे मी. मी काय लाडी लबाड करणारा नाही, तुम्ही कधी पाहिलं नाही. मी तुम्हाला दिसलो तर कधी मेहनत करतानाच दिसल किंवा साप पकडताना दिसल किंवा कोणाची मदत करताना दिसल, असं त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला कधी असं दिसणारच नाही.
आकाश भाऊ, जर हे आरोप खोटे ठरले तर समाजात अफवा पसरवणाऱ्यांना, त्या मोजक्या लोकांवर तुम्ही कायदेशीर कारवाई करणार आहात का?
कायदेशीर कारवाई तर मी काय करू शकतो, मी सामान्य माणूस आहे आणि मी कुठेही गेलो तरी काय होणार आहे, मोठी लोकांचं काय होणार आहे तुम्ही बोला. मी कंप्लेंट जरी केली तरी काय होणार आहे, पण मी नाही करणार. पण वरती माझा देव बसलेला आहे, त्याच्या छडीला हाक नाही. मी मागही बोललो, त्याच्या छडीला हाक अजिबात, त्याच्या छडीला आवाज नाही, तो कधी छडी फिरवल. आणि मला खरंच भरोसा आहे बरं का, हे जे हे ना त्याच्यावर खरंच मला भरोसा आहे. देव बघतोय आणि देव आहे आणि देवच न्याय करणार.
आकाश भाऊ, जुन्नर शहरातील सामान्य नागरिक, मतदार आणि तरुणांना तुम्ही आज कोणता ठाम संदेश द्याल?
ठाम संदेश हेच की बघा, हे जातीवाद करतात, हा जातीवाद करतात, हे करतात. आता तुम्हाला सांगतो, तो जो गोरा दिसतोय का तुम्हाला, सोहेल साहब इधर से दिखाओ, तो जर्सीचा गोरा इकडून इधर से देखो, वो छोटा, तो छोटा पिल्लू दिसतोय ना तुम्हाला त्या साईडला, तो पिल्लू कोणी आणून द्यावं मला, तुम्हाला काय वाटतं कोणी आणून दिलं? मुस्लिम समाजाच्या पोरांनी आणून दिलंय. रात्री 3 वाजता इकडं मी झोपलेलो होतो. खोटं वाटत असेल ना, मी त्या दिवशी तुम्हाला त्यांचे कॉल पण दाखवील. मुस्लिम समाजाची लोक होती. कोण होती बोले, सोडलेलं त्याला शिवनेरीच्या मागच्या साईडला, शिवनेरीच्या मागच्या साईडला सोडलेलं त्याला. ती पोरं आली, मला वेल्डिंग लागलेली, मला डोळे उघडता येत नव्हते. हां, तर त्यांना मी बोललो की तुम्ही इथपर्यंत आणा. नहीं भैया बोले गलत हो जाएगा वो, हमको किसने देखा तो गलत बोलेंगे, ये करेंगे वो करेंगे. मैं बोला देख भैया, तेरे को जिसने भी जिधर भी पकड़ा ना उधर मेरे को फोन लगा के दे. मैं अभी मेरे को त्या दिवशी काय आलं, मी खूप दिवसांनी माझे काम पेंडिंग होते, तर मी त्या दिवशी काम केलं तर गॉगल माझं घरीच विसरलो, तर ते धूर गेला डोळ्यात, तर मला डोळेच उघडता येत नव्हते, मला खूप त्रास झाला. पण मी त्यांना बोललो का तुम्ही इकडं आणून सोडा सुखरूप, मी माझ्या पद्धतीने त्याला सांभाळतो. आता त्याला सांगतो, त्याला रोजचं 2 लिटर दूध आहे आमचं, समीर परदेशी रोज सकाळी जाऊन आणतो. ही पोरं 50-50 100-100 रुपये काढून ही गोसेवा चालवतात. ते तो आमचा सुशील परदेशी, त्यालाही विचारा, समीर रोज जातोय, 2 लिटर दूध आणतोय, तिकडे ठेवतोय. बघा एक ती बॉटल पण आणली त्याच्यासाठी, बघा 250 रुपयाची. हे पैसे कुठून येतात? ही पोरं काढतात पैसे, हे पोरं पैसे काढतात. हे बघा याच्यात हे भरून त्याला रोज दूध पाजतो. काय कामाचं ते आमच्या, तुम्ही बोला ना. काय काय त्याच्यातून आम्हाला फायदा? ठीक आहे, गायातून काय फायदा आहे आम्हाला? काहीच नाही. काय फायदा आहे? पण आम्ही एक धर्म म्हणून त्यांचे रक्षण करतोय, देवासाठी करतोय. की आज तुम्ही जुन्नर शहरात फिरा, तुम्हाला एखादा असं नैवेद्य द्यायला गाई भेटत नाहीये, नैवेद्य द्यायला गाई भेटत नाहीये, तरी इकडं खूप लोक येतात, नैवेद्य देतात. आम्ही चांगलंच काम करतोय, पण हे असे अफवा पसरवतात ना, त्यामुळं मग चांगलं करणारा माणूस आहे ना, म्हणजे तुम्ही समजू शकता की निगेटिव्ह होतो मग.
बरोबर. आकाश भाऊ, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही सत्य आपल्या समोर मांडलेला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you Sohail भाई, आपके भी बहुत बहुत शुक्रिया कि आप आए और हमारी आवाज़ जनता तक पहुंचाए. सभी को ये गुजारिश है मेरी, सर्वांना हे आव्हान आहे की ही व्हिडिओ जेवढी तुम्हाला शेअर करता येईल तेवढी शेअर करा. कृपया करून जी अफवा पसरतात ते 15 लाख 30 लाख, अहो काय आहे, ठीक आहे जाऊन द्या, त्या माध्यमातून माझी किंमत तर मला कळाली. 75 लाख रुपयाचा गोट्या परदेशी तुमच्या समोर उभा आहे, 75 लाख रुपयाचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोसेवा.
धन्यवाद.